जर चक्कर मारली बाहेरच्या कोण्याही व्यक्तीनं तर कोणी म्हणणार नाही हे तालुका प्लेस आहे किंवा नगरपंचायत आहे. मी म्हणजे वास्तव सांगायलो, महत्वाचे रस्ते सुद्धा सगळीकडे धुरडा धूळ. त्याच्यासाठी तुम्ही म्हणसाल तुम्ही एक वर्ष झालं आम्ही प्रस्ताव सादर केलेले आहे. तुम्हाला माहित असेल की शासनाची परिस्थिती त्यातच मागच्या काळामध्ये.
नव्यानं नेते झालेले अशोक चव्हाण ते इकडं आल्यामुळं त्यांची भूमिका प्रत्येक तालुक्यात वेगळी असते. अर्धापूरमध्ये ताकद त्यांची जास्त आहे, तिथं म्हणतात की इथं आमची ताकद आहे, इथे युती करायची नाही. इथं ताकद कमी दिसली की बाबूरावच्या गळ्यात गळा घालतील, बाबूरावजीला म्हणतील युती करा. किनवटमध्ये ताकद कमी असली तिथं म्हणतील युती करा, आणि जी ताकद आहे ती युती करू नका असं म्हणतील. माझी विनंतीच आहे तुम्हाला आमदार म्हणून की बाबा जे काही राहील ते सगळ्या जिल्ह्यामध्ये युती राहील, मग सगळ्या बरोबर जिथं आमदार आहे तिथं साठ टक्के जागा त्या आमदाराच्या, वीस टक्के राष्ट्रवादीच्या आणि वीस टक्के भाजपच्या, ही सगळीकडे युतीचा फॉर्म्युला आहे. त्या फॉर्म्युल्यानं आपण वागू, त्या फॉर्म्युल्यानं राहू. आम्हाला काही कोणावर अन्याय करायचा नाही किंवा कोणाची ताकदही कमी करायची नाही. तेव्हा आपण आपली तयारी शंभर टक्के जागांवर तयारी पूर्ण करा. आम्ही ही निवडणूक अत्यंत गांभीर्यानं आणि सिरियसली घेतलेली आहे. प्रत्येक वार्डामध्ये जी जी ताकद लागेल ती ती ताकद जिल्हा स्तरावरून सगळे जिल्ह्यावरचे सगळे आजी माजी नगरसेवक येणार आहेत, नेते येणार आहेत, प्रचार यंत्रणा, प्रचाराचं साहित्य हे सगळं येणार आहे. आणि हे येत असताना शंभर टक्के ही निवडणूक आपल्याला जिंकायची आणि एक चांगलं गाव कसं असतं हिमायतनगर हे आपल्याला करून दाखवायचंय. त्या भावनेनं बाबुरावजी आणि त्यांचे सर्व सहकारी काम करतायत, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो, उमेदवारांनाही शुभेच्छा देतो. आणि आजपासूनच ज्यांना ज्यांना उमेदवारी पाहिजे त्यांनी कमीत कमी फराळाचं तरी ठेवा गल्लीमध्ये, आणि नागरिकांना दिवाळीच्या निमित्तानं बोलवा की बाबा फराळाचं ठेवलंय, मग त्याच्यावरून तरी लक्षात येईल की बाबा आपल्या फराळाला किती पन्नास माणसं येतात का दोन. मी त्यांना बघतो की प्रत्येक मंत्र्याकडे ते स्वतः जातात, प्रस्ताव घेऊन जातात. शिवसेनेनं हिमायत नगरपालिकेची निवडणूक अत्यंत गांभीर्याने घेतलेली असून माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं लक्ष या नगरपालिकेवरती आहे. आपल्याला माहित आहे की शहरासाठी महत्त्वाचा विषय चांगले रस्ते, शुद्ध पिण्याचं पाणी, सांडपाणी जाण्यासाठी ड्रेनेज सिस्टीम्स आणि दिवाबत्ती हे महत्त्वाचे विषय आहेत. दुर्दैवानं यापूर्वी या शहरामध्ये या गोष्टी पूर्णत्वास गेलेल्या नाही. शहर अतिशय बकाल झालेलं आहे आणि बाबुरावजी सारखे सातत्यानं लोकांमध्ये असलेले आमदार तिथे निवडून आलेले आहेत आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या शहरासाठी विशेष निधी देण्याचा शब्द त्यांना दिलेला आहे. मागे एक बैठक या संदर्भामध्ये विधानभवनामध्ये झालेली आहे आणि लवकरच शहरासाठी एक विशेष पॅकेज देऊन या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यात येणार आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्यांच्याकडे राज्यातली सत्ता आहे किंवा या शहरासाठी विकासासाठी असलेलं खातं आहे, अशा लोकांना जर आपण निवडून दिलं तर निश्चित आपल्या या शहराचा चेहरा बदलल्याशिवाय राहणार.
ठीक आहे.
Thank you.
पॉलिसीच ठरलेली आहे की ज्यांचा स्थानिक आमदार आहे त्यांचाच तिथला अध्यक्ष राहणार, याच्यात कुठलीही शंका नाही. त्यामुळं शिवसेनेचाच इथला अध्यक्ष राहणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री यांनी Maharashtra तल्या सगळ्याच जेवढे जेवढे शिवसेनेचे आमदार आहेत तिथल्या नगर परिषदेला ज्या काही आताच भाऊन सांगितल्या त्या सगळ्या सुविधा देण्याचे त्यांनी हे केलेलं आहे, मान्य केलेलं आहे. आमचे सुद्धा प्रस्ताव अमृत टू मध्ये मागून घेतलेले आहेत. पूर्ण संपूर्ण शहराचे अंडरग्राऊंड ड्रेनेज, त्याच्यानंतर संपूर्ण अमृत टू मधून रस्ते आणि त्याच्यानंतर दिवाबत्ती आणि हे मूलभूत गरजाच काय हे ते त्यांनी करणारच आहेत. बाकीच्याला देऊन काही उपयोगच नाही. अगोदर देऊन बघितलेलं आहे ना आपण की कुठलीही सुविधा नाही, भकास शहर झालेला आहे. त्यांचा जर विकास करायचा असेल तर एक वेळेस शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला संधी द्यावा अशी मी विनंती करतो.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
साहेब, युतीबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
युती आता.